Sarjansheel News, चला मने उलगडूया.
खडकी शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात खडकी पुणे येथे पुणे पुस्तक महोत्सवाच्या अंतर्गत वाचन संस्कृतीला जागतिक व्यासपीठावर नेणारा अभूतपूर्व आणि विश्वविक्रमी उपक्रम कोहिनूर ग्रुपतर्फे साकारण्यात आलाय. शांतता पुणेकर वाचत आहेत या संकल्पनेवर आधारित वाचन चळवळीत सहभागी झालेल्या वाचकांचे पुस्तक वाचतानाचे छायाचित्र वापरून मराठी देवनागरी लिपीत पुस्तक या शब्दाची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली. या अभिनव उपक्रमासाठी तब्बल 17,001 वाचकांच्या छायाचित्रांचा वापर करण्यात आला असून या उपक्रमाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अधिकृत नोंद झाली. त्यामुळे पुणे पुस्तक महोत्सव कोहिनूर ग्रुपने खडकी शिक्षण संस्था आणि TJ महाविद्यालयाच्या प्रांगणात ऐतिहासिक विक्रम नोंदवला आहे.
राष्ट्रीय पुस्तक न्यासचे अध्यक्ष मिलिंद मराठेजी, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, मी आज या ठिकाणी सगळ्यात पहिले अभिनंदन करणार आहे ज्यांनी हे गिनीज घडवून आणलं. आम्ही तर रात्रभर झोपलेलो होतो, पण जे रात्रभर झोपले नाहीत, या ठिकाणी परिश्रम केले, मेहनत केली, काम केलं, ज्यांच्यामुळे हा गिनीज या ठिकाणी होतो आहे, अशा सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. आणि हे गिनीज केवळ एक विक्रम नाही आहे. जसं मराठे सर म्हटले, आपलं पुणे वाचतंय.